प्रेक्षकांनो, rani mihonar या मालिकेचं तीन जूनचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. आज ऑलरेडी बाराच मिनिटाचा हा भाग दाखवला आहे. तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण रोज या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला येणार. मीराच्या आईला खूप मोठा धक्का बसलाय. मीरा त्यांना सांगत असते, आई मी हा देश सोडून चालली आहे, मी कोको मॅडम सोबत कॉन्ट्रॅक्ट केलाय, मी गेले की सगळं काही व्यवस्थित होईल. मीराची आई तिला खूप समजवते, ए राजा, ए बाळा, असं करू नकोस ग, नाही नाही बाळा, असं नको करूस ग. तर आता मीरा म्हणते, अगं आई, हे घर म्हणजे माझ्या सासऱ्यांचा स्वाभिमान आहे, बाबांचा स्वाभिमान आहे, नाही नाही मला जावंच लागेल, हे घरासाठी मला करावंच लागेल. मीराची आई म्हणते, नाही नाही, त्या कोको मॅडमने तुला काही पण करायला सांगितलं तू करणार आहेस का असं? मीरा मी मी काय म्हणते, मी तुझी बॅग घेऊन जाते, तू माझ्या घरी चल, इथे नाही, आपण आपण करू ना काहीतरी सगळे मिळून. मीरा म्हणत असते, आई नको गं थांबवूस मला, दुसरा पर्याय नाही आहे. मीराची आई म्हणते, काय काय म्हणालीस मीरा, मी थांबवू नको तुला? अगं असं का बोलतीयस तू? अगं मीरा, मी खूप दुर्दैवी आई आहे गं, आतापर्यंत मी तुझा वाईट कसं होईल याचाच विचार करत होते, आता मी बदलले ना राजा, मला मला एक एक संधी दे ना गं बाळा. बाळा ए मीरा, अगं आई म्हणून मला काहीतरी करू दे ना गं तुझ्यासाठी. आता ही मीरा म्हणते, अगं आई मला शेवटच्या क्षणाला माझी आई परत मिळते हेच माझ्यासाठी खूप आहे, आई मला नको गं थांबवूस. आता मीराची आई म्हणते, नको नको गं राजा, नको जाऊस, हं. आपण काय करू, पोलीस स्टेशनला जाऊ, आपण कोकोची तक्रार करू, मी देते ना तुला साक्ष, आपण आपण ना तिला पोलिसात देऊन टाकूयात. मीरा म्हणते, अगं आई हे बघ शांत हो, याने काहीही होणार नाही आई, अगं तिच्याकडे घराचे सगळे पेपर आहेत गं, आई मला जाऊ दे, तू नको थांबवूस मला. आता तिची आई म्हणते, नाही हे बघ, हा निर्णय तू खूप घाईघाईने घेतेस मीरा, माझं ऐक ना गं, अगं तू जर गेलीस तर तू तुला कळते का, अगं तुझ्या बाबांचं काय होणार, मल्हारचं काय होणार राजा, तुझे बाबा सतत मला विचारतील माझी मीरू माझी मीरू, त्यांना काय तोंड दाखवू मी, अगं तुझा मल्हार तिकडे तुझी वाट बघेल ना राजा, असं नको करू, तुझी सासू, तुझं घर, आपली माणसं ग मीरा. आता मीरा खूप रडते आणि म्हणते, नको ग थांबवस आई मला, मला जाऊ दे. आता मीराने तिची बॅग उचलली आहे, पण आता मीराची आई अगदी जीवांच्या आकांताने तिला थांबवायचा प्रयत्न करताय. मीरा ऐकायलाच तयार नसते, तेव्हा मीराची आई आता जोरात तिच्या तोंडात मारते आणि आता पुन्हा एकदा तिचे मुके घ्यायला लागते आणि तिला म्हणते, सॉरी ग मीरा, सॉरी, असं नको करू ग राजा, नको जाऊ ग, अगं तू आमचा स्वाभिमान आहेस ग, नको जाऊ. खूपच सुंदर सीन दाखवला त्यांनी प्रेक्षकांनो, मायलेकीचा अतिशय सुंदर सुरेख आणि मस्तच होता हा सीन. मीराची आई म्हणत असते, बाळा मल्हारवर एवढं प्रेम करतेस तू, इतकं प्रेम कोणी करतं का? मीरा म्हणते, आई तुला माझी शपथ आहे, घरात काही सांगितलंस ना तर मी तुझ्यासाठी मेले असं समज. मीराची आई डोक्याला हात मारून घेतेय आणि तिला म्हणते, थांब मीरा. आता तिची बॅग उचलून म्हणते, मी येते तुझ्यासोबत, हात दे मला तुझा, दे हात, चल मी आहे तुझ्यासोबत. आता पहाट झालेली दाखवली आहे त्यांनी एकदम. इथे जरा त्यांनी सस्पेन्स क्रिएट केलाय प्रेक्षकांनो, कारण मीरा तिच्या आईबरोबर गेली आहे. आता कुठे गेली आहे हे तुम्हाला दिसेलच थोड्याच वेळात. तुम्हाला रिव्ह्यू ऐकायला आवडतच असेल तर एखादा लाईक करायला प्लीज विसरू नका. आता मीराच्या आईने तिचा हात धरला आणि दोघी जणी तिथून निघून गेल्या आहेत. आता पहाट झाली आहे. मल्हार मीराला सगळीकडे शोधत असतो, मीरा मीरा कुठेस तू? त्याला काही मीरा दिसली नाही ना पहाटे उठल्या उठल्या त्याच्या बाजूला. आता तो खूप बेचैन झालेला असतो. तो घराच्या बाहेरपर्यंत मीराला बघून येतो आणि विचार करतो, कुठे गेली असेल ही? पैशाची सोय करायला गेली का? पण निदान मला जाताना सांगून तरी जायचं असतं. आता इकडे या कोको मॅडम मीराला खूप वाटेल ते बोलतात. तिला म्हणतात हे तुझं तिकीट आहे आणि बाकीचं सगळं तुला डेस्टिनेशनला पोहोचल्यावर मिळेल. आता मीरा म्हणते आधी माझ्या घराचे पेपर द्या. मग आता ती कोको पेपर देते आणि तिला म्हणते बघितलं का अगं केवढी मोठी चूक केली तू, ही चूक तुला किती महागात पडली. माझ्या मुलासोबत संसार केला असता, लग्न केलं असतं तर आता सुखी झाली असती. तुझ्यामुळे मला माझ्या आणि माझ्या मुलाची ताटातूट झाली. आई मुलाची ताटातूट तू केलीस. आधीच हा विचार केला असता तर तुझ्यावर ही वेळच नसती आली असं चोरून देश सोडून जाण्याची. अजूनही विचार कर. मीरा म्हणते माझा विचार पक्का आहे, मी जगात कुठेही गेले ना तरी अभिमानाने नाव सांगेल, मीरा मल्हार वसईकर. आता असं म्हणून मीरा निघून जाते. पण आता ही बाई मोठ्याने हसायला लागते मीरा गेल्यावर आणि म्हणते मूर्ख मुलगी, त्या घराचे डॉक्युमेंट्स खोटे आहेत हे पण नाही कळलं तिला. एका दगडात मी दोन पक्षी मारले. इकडे ही मीरा देश सोडून जाणार आणि तिकडे सगळे वसईकर रस्त्यावर येणार. आणि आता मोठ्याने हसत म्हणत असते शाब्बास कोको शाब्बास. तर आता मीराबाई आल्यात पेपर घेऊन बाहेर. तिची आई बाहेर तिची बॅग घेऊन वाट बघत असते. बापरे, मीराने हा फारच मोठा निर्णय घेतलाय. प्रेक्षकांनो, मालिका अतिशय सुंदर होती, बट सॉरी मला का माझ्या काही पर्सनल रिझनमुळे या मालिकेचा रिव्ह्यू देताच आला नाही, पण शेवटचे काही भाग देऊन मी त्याची कसर पूर्ण करणार आहे. मीरा ते डॉक्युमेंट्स तिच्या आईकडे देते आणि म्हणते हे घे आई, हे डॉक्युमेंट्स बाबांना दे. आता तिची आई म्हणते हे झालं मल्हारच्या बाबांचं, पण तुझ्या बाबांना काय उत्तर देऊ? माझी मीरू कुठे गेली आहे काय म्हणू काय मी त्यांना, काय उत्तर देऊ मीरा? मीरा म्हणते त्यांना सांग त्यांची मुलगी सासरी गेली आहे, मुलगी सासरी गेल्यानंतर परकी होते, तिची वाट बघू नका. आता तरी पण तिची आई म्हणते मीरा, मीराच्या आईने अगदी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केलाय. त्या म्हणत असतात मीरा अगं अजूनही वेळ गेलेली नाहीये बाळा, थांब न गं. पण आता मीरा म्हणते आई मला तुझे आशीर्वाद जगाच्या पाठीवर कुठेही माझ्यासोबत राहतील असं म्हणून तिने मिठी मारली आहे तिच्या आईला आणि आता रिक्षात बसून निघून गेली आहे. आणि आता जाताना सुद्धा सारखी तिच्या आईकडे बघतीये. पण आता इकडे आपण बघतोय डायरेक्टली तिची आई डॉक्युमेंटसकट मल्हारच्या घरीच दाखवली आहे. आता मल्हार विचारत असतो कुठे गेली गं आई मीरा, तुला सांगून गेली आहे का? मल्हारची आई म्हणते नाही रे, मला काहीच सांगितलं नाही तिने, फोन लाव ना. मल्हार म्हणतो नाही लागत आहे फोन. आजी म्हणत असतात गेली ती, पळून गेली. आता मात्र मल्हारला वाईट वाटत असतं, पण आता ती वैशू खूप ओरडत असते मीराच्या नावाने, खरंच गेली वाटतं ती मीरा पळून. आता त्या वैशूचा नवरा म्हणतो अगं वैशू गप्पा बस ना. वैशू म्हणते झोंबल्या ना तुला मिरच्या लगेच, भावजेला काही बोललं की लगेच त्रास होतो तुला. या मीराच्या आईला प्रचंड राग येत असतो या सगळ्या जणांचा. आजीबाई मागणं म्हणत असतात की जेव्हा जहाज बुडत असतो ना तेव्हा उंदीर पळत असतो, उंदीर उंदीर. त्या उंदरांना बरोबर कळतं कुठे पळायचं आणि कुठे नाही पळायचं, ते बरोबर थांबतात ते. म्हणजे तुझी बायको पळूनच गेली असणार आहे. आता आजीबाई काही थांबायचं बोले ना. तेवढ्यात आता त्या मल्हारचे वडील येऊन बोलतात काय रे मल्हार, कुठे गेली तुझी बायको मीरा? काल मोठ्या मोठ्या गप्पा हाणत होती ना ती, आपण हे घर वाचवू, या घरातल्या लोकांसाठी मी वाटेल ते करेल. आता आता लढायची वेळ आली आहे, आता कुठे गेली तुझी बायको हत्यारं सोडून? तर आता मात्र मीराच्या आईचा संयम सुटतो आणि म्हणतो बस करा आता, काय बोलताय माझ्या मुलीबद्दल वाईट साईट, खूप ऐकून घेतलं मी तुमचं, हे घ्या आता. मल्हार म्हणतो आई हे कसले पेपर आहेत? आता मल्हारने ते पेपर हातात घेतलेत. आता मीराची आई वैतागूनच बोलते घ्या घ्या, तुमच्या घराचे कागदपत्र आहेत ते. आता प्रेक्षकांनो, इथेच हा भाग पूर्ण केलाय त्यांनी. आता मल्हार पुढे विचारतोय, म्हणजे उद्या दाखवणार आहेत ते, की हे पेपर तुम्हाला कोणी दिले, माझी मीरा कुठे आहे? आता ह्या रडायला लागतात मीराच्या आई. आणि कोको कोणाशी तरी फोनवर बोलताना दिसते आपल्याला. ती सांगत असते माझ्याकडे एक मोठा मास्टर स्ट्रोक आहे, आता मोठा धमाका होणार आहे. तर आता प्रेक्षकांनो, मीरा कुठे गेली? या कोकोचा प्लॅन मीराला कळला असेल का? हे बरंच काही सस्पेन्स आपल्याला पुढे बघायला मिळणार. प्रेक्षकांनो, मला माहिती नाहीये, काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून या मालिकेचे पूर्ण भाग चॅनलवर येत नाहीयेत, ऑफिशियल चॅनल. पण तुम्हा सगळ्यांना मालिकेचे अपडेट मिळावे म्हणून मी तुम्हाला याचे रिव्ह्यू देते. खरं तर एडिटिंग रेकॉर्डिंगला वेळ लागतो, त्यामुळे या मालिकेचे रिव्ह्यू तुम्हाला उशिरा येतील माझ्या चॅनलवर, पण मी प्रयत्न करतेय तुमच्यापर्यंत मालिकांचे रिव्ह्यू पोहोचवण्याचा मी खरंच प्रयत्न करते. प्रेक्षकांनो, तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या या प्रयत्नांना एक लाईक करायला विसरू नका. बाकीच्या मालिकांचे छोटे छोटे प्रोमो मी तुम्हाला थोड्याच वेळात देते, एक एक मिनिटाचे प्रोमो देईल, कारण त्या मालिकांचे डिटेल मला माहिती नाहीये प्रेक्षकांनो. सो असा होता आजचा हा भाग. प्लीज प्रेक्षकांनो, आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि एफर्ट म्हणून चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. हं, धन्यवाद.